शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी डॉक्टर प्रफुल्ल गाडगे, मुख्य संशोधक, कृषी रसायनतज्ञ, बायोमी टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेड, अहमदनगर. आपण सध्या व्हाईट गोल्ड ट्रस्टसोबत जी जीवाणूजन्य गोष्टींच्या आपण व्हाईट गोल्ड ट्रस्टसोबत जे काही सिरीज घेऊन आलो आहे त्याच्यामध्ये जैविक खतं कीटकनाशकांची माहिती घेत आहोत. त्यातला एक महत्त्वाचा विषय म्हणजे पीकनिहाय नत्र स्थिरीकरण करणाऱ्या जीवाणूंचा वापर आणि त्याची माहिती. तर चला तर पाहूया अशी कुठली जैविक उत्पादनं आहेत ज्यांच्या वापरांच्या मदतीनं आपण नत्रयुक्त खतांचा वापर कमी करू शकतो किंवा त्या खतांची परिणामकारकता वाढवू शकतो, उत्पादन खर्च कमी करून उत्पादनाचा दर्जा चांगला ठेवू शकतो, सोबत मातीही चांगली राहायला मदत होते. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि आपल्याला तोंडपाठ असणारा विषय किंवा गट म्हणजे रायझोबियम गट. रायझोबियम गटातल्या जीवाणूंचा वापर नत्रस्थिरीकरणासाठी करायचा हे आपण शाळेपासून शिकत आलोय. परंतु जेव्हा आपण कृषी सेवा केंद्रात जातो आणि आपण आपल्या पिकासाठी रायझोबियमचे जीवाणू मागतो किंवा कृषी विज्ञान केंद्रांमधून आपण जीवाणू घेतो तेव्हा आपण ते कोणतं पीक आहे आणि त्याच्यासाठी कोणत्या गटाचा जीवाणू घ्यायचा आहे हे पाहणं आणि त्यानुसार त्या जीवाणूची निवड करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. रायझोबियमची विशेषता म्हणजे हे लॉक आणि की मॉडेलप्रमाणे काम करतं. म्हणजे एखादं कुलूप जसं त्याच्याच चावीनं उघडतं त्या प्रकारे रायझोबियमचे जीवाणू हे संबंधित पिकासोबतच जोडले जातात, ते इतर कुठल्याही पिकासोबत जोडले जात नाही. उदाहरणार्थ हरभरा गटाचे जीवाणू हे हरभरा गटाच्या पिकासोबतच जोडले जातात, ते सोयाबीनसोबत जोडले जात नाही. आणि मग आपण रायझोबियम मागितला, रायझोबियम घेतला आणि वापरला तर त्याची परिणामकारकता आपल्याला मिळत नाही, म्हणजे खर्च वाढतो आणि परिणामकारकता पण नाही. त्याऐवजी जेव्हा आपल्याला रायझोबियमचा वापर करायचा तेव्हा आपण खात्री करून घेणं गरजेचं आहे की माझं पीक कोणतं आहे आणि संबंधित रायझोबियमचा जो जीवाणू आहे हा संबंधित पिकासाठीच आहे का, ही माहिती खात्री करून घेऊन मगच रायझोबियमचा आपण वापर करावा. हरभरा गटाचे जे जीवाणू आहेत हे हरभरा गटासाठीच आहेत. याचे विविध गट आहेत, त्यांची आपण माहिती पाहूयात. याच्यामध्ये चवळी गट आहे, त्याच्यामध्ये चवळी, तूर, भुईमूग, मूग, उडीद, वाल, मटकी इत्यादी गोष्टींसाठी आपण रायझोबियमचा वापर करू शकतो. त्यानंतर वाटाणा गट आहे जो वाटाणावर्गीय पिकं, मसूर इत्यादींसाठी चालतो. त्यानंतर सोयाबीन गट आहे जो सोयाबीनसाठी चालतो, त्याच्यामध्ये विविध प्रकारचे जीवाणू आहेत. ते सगळ्यांमध्ये विविध प्रकारचे रायझोबियमचे स्ट्रेन्स बाजारामध्ये उपलब्ध आहेत. आपल्याला जो पाहिजे तो त्या संबंधित पिकासाठीच आहे का याची खात्री करून वापरणं गरजेचं आहे. अल्फाल्फा गट आहे, मेथी, लसूण घास किंवा घासवर्गीय पिकांसाठी आपण हा वापर करू शकतो. घेवडा गट सर्व प्रकारची घेवडा आणि वालवर्गीय पिकांसाठी आपण याचा वापर करू शकतो. बरसीम गट बरसीम घासासाठी किंवा घासवर्गीय पिकांसाठी याचा वापर करू शकतो. यांचा वापर जो आहे हा ड्रेंचिंग म्हणजे अळवणी किंवा जमिनीतून मुळांपाशी करणं गरजेचं आहे. सगळ्यात जास्त याची परिणामकारकता जेव्हा आपण बीज प्रक्रिया करतो तेव्हा आपल्याला मिळते. बीजाच्या भोवती जैविक कुंपण तयार होतं, हेच कुंपण जेव्हा बीज अंकुरित होतं तेव्हा मुळांसोबत पुढे सरकतं आणि हे जीवाणू आपल्या मुळांना एक जैविक कुंपण उपलब्ध करून देतात, ज्याच्यामुळे रोगकारक घटक, रोगकारक जीवाणू आणि बुरशींपासून आपल्या पिकांचं मुळांचं संरक्षण होतं.
वातावरणातील बदल आहेत, ड्रायनेस म्हणजे कोरडेपणा आहे, ओलसरपणा आहे, याच्यापासून सुद्धा मुळांचं संरक्षण होतं. त्या व्यतिरिक्त नत्र स्थिरीकरण करणं अतिशय महत्त्वाचा भाग आहे, ज्याच्यामुळे नत्र स्थिरीकरण करून हवेतील नत्राचं स्थिरीकरण करून ते पाण्यात विरघळणाऱ्या स्वरूपामध्ये आपल्या मुळांपर्यंत मुळांमध्ये तयार होतं, गाठींमध्ये, आणि त्या गाठींच्या मार्फत ते पिकांच्या वाढीसाठी गरजेनुसार उपलब्ध होतं. याच्यामुळे नत्राची अतिरिक्त वाढ अतिरिक्त वाढ ही कुठल्याही पिकात होत नाही आणि पीक रोगकारक घटकांना बळी पडत नाही. म्हणजेच नत्र स्थिरीकरण करणारे जे जीवाणू आहेत हे नत्र स्थिरीकरण करण्याचं काम करतात, मुळांच्या भोवती जैविक कुंपण तयार करून मुळांचं रोगकारक घटकांपासून संरक्षणाचं काम करतात. त्या व्यतिरिक्त रोगकारक घटकांच्या सोबत वातावरणातील बदलांपासून मुळांचं संरक्षणाचं काम करतात. नत्र स्थिरीकरणासोबत पिकाच्या वाढीस, मुळांच्या वाढीस आवश्यक असे जीवनसत्व किंवा वनस्पती वाढ संप्रेरक, ज्याच्यामध्ये काही प्रकारचे ऑक्झिन्स असतील, सायटोकायनिन्स असतील किंवा विविध प्रकारचे सिडरोफोर प्रकारातले जे घटक आहेत हे सुद्धा रायझोबियम प्रकारातल्या जीवाणूंपासून आपल्या पिकाला उपलब्ध होऊ शकतात, जेणेकरून पिकाची वाढ ही अतिशय चांगल्या प्रकारे होते. आणि यांचा वापर जसं आत्ता सांगितलं, हा ड्रेंचिंग मुळांपाशी करायचा आहे, बीज प्रक्रियेसाठी करायचा आहे. बाजारात बऱ्याचदा अशी सुद्धा उत्पादनं दिसतात की ज्यांच्यामध्ये फवारणीसाठी या उत्पादनांचा वापर सांगितलेला असतो. तर मित्रांनो खात्री करून घ्या. आणि रायझोबियम रायझोबियम रायझो म्हणजे जमिनीमध्ये मुळांपाशी, म्हणून त्याचा वापर आपल्याला जमिनीत मुळांपाशीच करायचा आहे. हा वापर करताना इतर कुठल्याही प्रकारचं प्रतिजैविक जे आहे म्हणजे अँटीबायोटिक जे आहे ते याच्यासोबत वापरलेलं चालत नाही, त्यामुळे याची मर होऊन त्याची परिणामकारकता आपल्याला भेटणार नाही. यानंतर ह्या जीवाणू आणि त्यांचे स्ट्रेन्स कोणते कोणते आहेत, कोणत्या पिकासाठी आहेत. रायझोबियम एटली आणि गॅलिकम आहे, घेवडा गटासाठी आहेत, पालवर्गीय पिकांसाठी आहेत, रेनेसन्स आहे चवळीसाठी आहेत, लेग्युमिनोसरम विसी आहे वाटाणा घेवडा गटासाठी आहे, लेग्युमिनोसरम फॅझिओली आहे, ट्रॉपिकी आहे. अशा विविध वर्गीय पिकांसाठी हे जीवाणू बाजारामध्ये, कृषी विज्ञान केंद्रांमध्ये, विद्यापीठांमध्ये उपलब्ध आहेत. मेसोरायझोबियम सिसेरी मेडिटेरेनियम वाटाणा गटासाठी आहे, टेनेन्स जो आहे सिनोरायझोबियम फ्रेडी आहे, ब्रॅडीरायझोबियम आहे, ब्रॅडीरायझोबियम जॅपॉनिकम आहे, लिओनिंगीज आहे इत्यादी सोयाबीन गटासाठी आहेत. तर उत्पादनांवरती जर ही माहिती दिलेली नसेल, संबंधित कंपनीच्या तज्ज्ञांशी संपर्क करावा आणि त्यांच्याकडून माहिती घेऊन कोणता स्ट्रेन आहे, कोणत्या पिकासाठी आहे याची माहिती घेऊनच याचा वापर केलेला फायदेशीर ठरेल, तसेच आपला खर्च वाचवणारा देखील ठरेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा दुसरा जीवाणू जो आहे तो ॲझोटोबॅक्टर. आपण जे रायझोबियमची माहिती पाहिली तर रायझोबियम हा सहयोगी पद्धतीनं काम करतो, जो पिकांच्या मुळांमध्ये गाठी तयार करतो, त्यात नत्राचं स्थिरीकरण करतो वातावरणातील आणि त्या पिकांना उपलब्ध करून देतो. आणि जो आता आपण जीवाणू बघणार आहोत तो ॲझोटोबॅक्टर. ॲझोटोबॅक्टर जो आहे हा असहजीवी पद्धतीनं काम करतो. हा सर्व एकदल तृणधान्य पिकांना चालतो. जवळपास सगळ्या पिकांसाठी आपण ॲझोटोबॅक्टर या जीवाणूचा वापर सहजतेनं करू शकतो.
गहू, ज्वारी, बाजरी, डाळिंब, आंबा, मका, सूर्यफूल, ऊस, वांगी, कापूस, मिरची, पेरू सगळ्या पिकांसाठी, फळबागांसाठी, पालेभाज्यांसाठी, तृणधान्यांसाठी, कडधान्यांसाठी सगळ्यांसाठी आपण ॲझोटोबॅक्टरचा वापर जो आहे तो प्रभावीपणे करू शकतो. आणि याचा वापर कसा करायचा आहे तर आता यामध्ये सुद्धा काही लेबल क्लेम्स असे असतात की ज्याच्यामध्ये फवारणीसाठी वापर सांगितला जातो. मुलां मित्रांनो, हा जो जीवाणू आहे हा सुद्धा रायझोबॅक्टेरिया प्रकारातला आहे, मातीमध्ये काम करणार आहे, मुळांच्या आजूबाजूला काम करणार आहे. याचा वापरही हा मातीमध्येच सुचवलेला आहे आणि परिणामकारक आहे. त्यामुळे यांचा वापर करताना ड्रेंचिंग, मुळांपाशी आणि बीज प्रक्रियेला करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. बीज प्रक्रियेला वापर केला असता पिकाच्या वाढीस, योग्य वाढीस चालना मिळते, रोगकारक घटकांपासून संरक्षण मिळतं, जीवनसत्व, वनस्पती वाढ संप्रेरकांची उपलब्धता होते, वातावरणातील बदलांपासून संरक्षण होतं आणि सोबतच नत्र, सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे नत्राचं स्थिरीकरण करून नत्राची उपलब्धता आपल्या पिकाला मिळत राहते, जेणेकरून आपल्या पिकाची वाढ जी आहे ही सातत्याने चालू राहते. ॲझोटोबॅक्टरचा वापर करताना त्यांचा वापर हा शक्यतो कुठल्याही शक्यतो म्हणजे कुठल्याही अँटीबायोटिक्ससोबत, प्रतिजैविकांसोबत करूच नये, जेणेकरून त्याच्या वाढीस परिणामकारकतेस मर्यादा येतात. तर मातीमध्ये यांचा वापर करताना कुठलाही तणनाशक जर वापरलेला असेल तर तणनाशकाच्या वापरानंतर काही पाच सात दिवसांच्या अंतरानं करणं गरजेचं आहे. प्रतिजैविक वापरला असेल तर प्रतिजैविकाचा वेटिंग पिरियड संपल्यानंतर याचा वापर करणं गरजेचं आहे. बाकी जे काही जै रासायनिक जैविक कीटकनाशकं आहेत, रासायनिक कीटकनाशकांसोबत याची कम्पॅटेबिलिटी चेक करून त्याचा वापर करणं गरजेचं आहे. कुठल्याही जैविक कीटकनाशकं, कुठल्याही जैविक बुरशीनाशकं यांच्यासोबत मात्र आपण सहजतेनं या जीवाणूचा वापर आपल्या पिकामध्ये पिकाची अन्नद्रव्याची, नत्राची गरज पूर्ण करण्यासाठी करू शकतो. त्यानंतर ॲझोस्पिरिलियम ह्या जीवाणूची आपण माहिती बघणार आहोत. गहू, बाजरी, ज्वारी, डाळिंब हा सुद्धा बऱ्याचशा पिकांसाठी आपण वापरू शकतो. याच्यामध्ये सुद्धा ॲझोस्पिरिलियम रोकोकम, विनेलांडी, पॅस्पॅली, बेजेरिंकी इत्यादी प्रकारचे स्ट्रेन्स बाजारामध्ये आहेत. या व्यतिरिक्त एफ सी ओच्या फर्टिलायझर कंट्रोल ऑर्डरच्या नियमांप्रमाणे बरीचशी प्रयोगशाळा, कंपन्या स्वतः हे स्ट्रेन आयसोलेट करून बाजारामध्ये देऊ शकतात, सेल्फ आयसोलेटेड स्ट्रेन ज्याला आपण म्हणतो. आणि हे ॲझोस्पिरिलियम जे आहे याचाही वापर आपण नत्र स्थिरीकरण करून पिकांना उपलब्धतेसाठी करू शकतो. ज्याप्रमाणे रायझोबियम आणि ॲझोटोबॅक्टर काम करतात त्याचप्रकारे ॲझोस्पिरिलियम काम करतं. ॲझोस्पिरिलियमची काम करण्याची पद्धतसुद्धा असहयोगी पद्धतीनं आहे, ज्या प्रकारे ॲझोटोबॅक्टर काम करतं आणि पिकाला नत्राची उपलब्धता करून देतं, वनस्पती वाढ संप्रेरकांची उपलब्धता करून देतं, वाढीसाठी आवश्यक जीवनसत्वे किंवा गोष्टी किंवा रसायनं पुरवतं. त्या व्यतिरिक्त पिकांच्या मुळांभोवती जैविक कुंपण तयार करतं, जेणेकरून रोगकारक घटकांपासून संरक्षण होतं आणि वातावरणातील बदलांपासून देखील आपल्या पिकाचं संरक्षण होतं. याचा वापर देखील ड्रेंचिंग, मुळांपाशी आणि बीज प्रक्रियेला करणं अतिशय गरजेचं आहे. हे जेवढे काही नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू आहेत शक्यतो यांचा वापर बीज प्रक्रियेपासूनच करावा किंवा रोप लागवड केली असेल तर मात्र मग जेव्हा आपण पहिली दुसरी आळवणी करतो किंवा पाणी देतो त्यावेळी आपण यांचा वापर करू शकतो.
त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जीवाणू आहे तो म्हणजे ॲसिटोबॅक्टर. सगळ्या प्रकारची शर्करायुक्त पिकं, ऊस, बीट, मका, ज्वारी इत्यादींसाठी आपण ॲसिटोबॅक्टरचा वापर करू शकतो. याचा वापर ड्रेंचिंग, मुळांपाशी आणि बीज प्रक्रियेला करणं अतिशय फायदेशीर आहे. परंतु इतर नत्रस्थिरीकरण करणाऱ्या जीवाणूंचा वापर, जसं आपण ॲझोटोबॅक्टर, ॲझोस्पेरिलियम, रायझोबियम इत्यादींचा वापर फक्त मातीतच करण्यासाठी रिकमेंडेशन्स आहेत, शिफारस आहे. तसं ॲसिटोबॅक्टरचा जो जीवाणूचा वापर आहे हा आपण फवारणीसाठी सुद्धा करू शकतो. तो पानांच्या खोडांच्या माध्यमातून सुद्धा पिकांमध्ये प्रवेश करू शकतो आणि तिथे जाऊन तो नत्रस्थिरीकरण करणं, वनस्पती वाढ संप्रेरकांची निर्मिती करणं, यामुळे पिकांना फायदा देत राहतो. पिकांची वाढ ही सुदृढ आणि सक्षम पद्धतीने बदलत्या वातावरणामध्ये सुद्धा ठेवायला त्याच्यामुळे मदत होते. याच्यामध्ये जी काही शर्करायुक्त पिकं आहेत त्यांच्यामध्ये साखरेचा उतारा चांगला मिळतो, ब्रिक्स कंटेंट त्याच्यामध्ये चांगलं मिळतं, त्यांचं शेल्फ लाईफ चांगलं राहतं आणि बीज प्रक्रियेपासून आपण याचा वापर करू शकतो. तसेच काही कालावधीच्या अंतरानं फवारणीसुद्धा शक्य असल्यास आपण त्या पिकांवरती या ॲसिटोबॅक्टर जीवाणूची करू शकतो. ह्या जीवाणूचा सुद्धा वापर करताना आपल्याला कुठल्याही प्रकारचं प्रतिजैविक सोबत वापरायचं नाही आहे. या व्यतिरिक्त हिरवे निळे शेवाळ, ज्याला ब्लू ग्रीन अल्गी किंवा सायनोबॅक्टेरिया असं म्हटलं जातं, किंवा अझोला आहे, या पाणी वनस्पतींचा वापर आपण नत्रस्थिरीकरण करण्यासाठी ज्या पिकांना भरपूर पाणी लागतं, उदाहरणार्थ भात पिकांसारख्या पाण्यामध्ये करू शकतो. सोबतच जनावरांसाठी नत्र प्रथिनयुक्त खाद्य म्हणून सुद्धा या अझोलाचा वापर आपण करू शकतो. तर मित्रांनो, आत्ता आपण पाहिलंय पीकनिहाय नत्र स्थिरीकरण करणाऱ्या गोष्टींची माहिती White Gold Trust, एक सेवाभावी संस्था छत्रपती संभाजीनगर यांच्या आणि बायोमी टेक्नॉलॉजीच्या संयुक्त विद्यमाने आपण येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या जीवाणूंच्या बाबत अतिशय सखोल मार्गदर्शन करणारी चर्चासत्र किंवा सेशन्स घेऊन येत आहोत. त्याच्यामध्ये रायझोबियममध्ये आणखी जास्त सखोल माहिती असेल, ॲझोटोबॅक्टरची आणखी सखोल माहिती असेल, ॲसिटोबॅक्टरची आणखी सखोल माहिती असेल. हे एक इंट्रोडक्टरी सेशन्स होतं. जोडले राहा आमच्यासोबत आणखी सखोल मार्गदर्शन मिळवण्यासाठी, जेणेकरून खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी याच्यातनं आपण मिळवू शकतो. धन्यवाद.